नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. आ, याची लागवड बावीस मे दोन हजार चोवीसला झालेली आहे आणि आ, आज जे आहे ते बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे जवळपास या प्लॉटला नव्वद दिवस पूर्ण झाले आहेत. नव्वद दिवसामध्ये शेतकरी बंधूंनो, जे पण आपण अ, लागवडीपासून म्हणजे बीज प्रक्रिया, बेने बेसल डोसपासून आतापर्यंत जे पण नियोजन केलं ते आपण व्हिडिओ मार्फत त्याची माहिती दिली आहे. दर दहा दिवसांनी, बारा दिवसांनी आपण याचे व्हिडिओ शेअर केले आहेत. शेतकरी बंधूंनो, आज प्लॉटला आपल्या नव्वद दिवस झालेत. आता नव्वदव्या दिवशी जे आपण नियोजन करणार आहोत आ, त्याच्यामध्ये आपण त्याची थोडीशी चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण दर दहा दिवसाला ते बारा दिवसाला हळदीच्या पिकावर का- काहीतरी प्रक्रिया करत असतो. त्यामध्ये आज आपण नव्वद दिवसाला ऑर्थोफॉस्फरिक ॲसिड घेणार आहोत. याचं जे संज्ञा आहे ते S three P O four eighty five पर्सेंटमध्ये हे आहे. ॲग्रिसर्च कंपनीचं आहे. याचं एका लिटरचं वजन दीड किलो आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट दर्जाचे फॉस्फरिक ॲसिड आहे, अं, कारण हे पंच्याऐंशी टक्के आहे आर्थो मध्ये याची टेक्नॉलॉजी आहे. याचे परिणाम अतिशय आपल्याला दरवर्षी उत्कृष्ट पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, याची आपण चर्चा करूया फायद्याविषयी. तर शेतकरी बंधूंनो, आता बघू शकता आपण मागले जे नियोजन केले त्याचे आपण व्हिडिओ दिलेत. तर बघू शकता आता शेतकरी मित्रांनो, जे फुटवे आले ते बघा, हा मात्रकंद आहे. आता शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी डायरेक्ट फुटवे येण्यासाठी खूप माहिती विचारतात. हा फुटवा आहे. आता हे बघून घ्या, हा मात्रकंद आहे, तर आपण याचा आलेला हा आ, फुटवा आहे. आ, शेतकरी बंधूंनो, आ, जेव्हा पण फुटवे येतात ना, असं मात्रकंदातून किंवा असं फुटव्यातून याचे जे नरसाळे आहेत असे सुदृढ निघणं गरजेचं आहे. हे बघा, हा पण आ, फुटवा आहे शेतकरी बंधूंनो. हे बघा, हा पण इकडे, हे बघा, हा फुटवाच आहे. म्हणजे जवळपास नव्वद दिवसामध्ये आपले दोन दोन फूट अ, उंचीचे आपल्याला अ, फुटवे अ, पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आपला जे उद्देश असतो चांगल्या उत्पादनासाठी, हळदीला साठ दिवसामध्ये फुटवे दिसले पाहिजेत आणि एकशे वीस दिवसात त्याची पूर्ण वाढ झाली पाहिजे. चांगल्या उत्पादनासाठी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, चार पाच फुटवे अ, एका कंद पिकावर जरी आले तरी आपल्याला चांगलं उत्पादन देऊ शकतात. पण याची व्यवस्थित वाढ होण्यासाठी आपल्याला त्या पटीने अन्नद्रव्य देणं गरजेचं असतात. कारण एका जागी जेव्हा चार कंद होतात त्यावेळेस पिकाला ते तेवढे एकदम पोचण्यासाठी अ, थोडंसं अडचण येते किंवा ते अन्नद्रव्य कमी पडतात. त्याच्यातलं जर आता लख्ख असा सूर्यप्रकाश आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आहे, त्यामुळे हळद पीक ट्रेसमध्ये अ, जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, फॉस्फरिक ॲसिडचं जर गुणधर्म बघितले तर आपल्याला फुटवे चांगले वाढण्यासाठी फॉस्फरसची अतिशय गरज असते. पण फॉस्फरस सरासरी पिका जमीन जमिनीमध्ये अ, रुजत नाही, त्याचं चिलिशिंग चांगलं होत नाही आणि त्याचा अपटेक होत नाही. फॉस्फरस आपण जमिनीत दिला तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये फिक्स झालेलं असते. तर त्याच्यावर उपाययोजनामधून आपण जर फॉस्फरिक ॲसिड एकरी दीड किलो जर दिले तर जमिनीतला आपला स्थिर झालेला फॉस्फरस आहे, झिंक आहे, सल्फर आहे, मॅग्नीज आहे, अ, अनेक दुसरे काही पण जे अन्नद्रव्य आहेत त्याचं जर थोडंसं अ, अन्नद्रव्य मोकळे होतात, म्हणजे जमीन थोडीशी भुसभुशीत होणं, अ, एकमेकाला जे स्थिर झालेले अन्नद्रव्य आहेत ते अलग होतात आणि आपल्या पिकाला ते चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होत असतात. आर्थोफॉस्फरिक ॲसिडमुळे पिकाच्या मुळाची सुद्धा वाढ चांगली होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉस्फरिक ॲसिड दिल्याच्या नंतर द- बारा ते पंधरा दिवसापर्यंत आपल्या जमिनीचा पी एच न्यूट्रल राहतो, म्हणजे पी एच व्यवस्थित मेंटेन होते आणि त्याच्यामुळे आपल्या जमिनीत जे पण अन्नद्रव्य पडून ते पिकाला जास्त प्रमाणामध्ये खाण्यास मदत होते, अन्नद्रव्य चांगल्या पद्धतीनं अ, उपलब्ध होतात. शेतकरी बंधूंनो, फॉस्फरिक ॲसिडचा वापर करते वेळेस त्याचा अतिरेक अ, करू नका, कारण बरेच शेतकरी पाच किलो, दहा किलो, आठ किलो असा फॉस्फरिक ॲसिड देतात. याच्यामुळे आपल्या पिकाला जे पांढऱ्या मुळात याचा सुद्धा इजा होऊ शकतो. आपल्या जमिनीमध्ये जे जैवसृष्टी आहे, नत्रस, पुरत, पालास विरघळणारे जीवाणू किंवा बुरशा याला सुद्धा इजा होऊ शकते. त्यामुळे याचा जो वापर करायचा तर आपण एकरी एक लिटर म्हणजे वजनामध्ये दीड किलो याच्यापेक्षा जास्त वापर करू नका. त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंनो, फाॅस्फरिक ॲसिड वापरते वेळेस याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये दीड किलो फाॅस्फरिक ॲसिड एका एकरसाठी आणि सोबत दोन किलो युरिया जर वापरला तर आपल्याला याचे चांगले अतिशय उत्कृष्ट परिणाम पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, फुटवे येते वेळेस मात्र कंद सुद्धा सुदृढ असणं गरजेचं आहे. आणि फुटव्याच्या अवस्थेमध्ये याच्यातून जे येणारे हे बघा असे नरसाळी जे आहेत, हे नरसाळी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित येणं गरजेचं आहे. म्हणजे मात्र कंदाची सुद्धा वाढ आपली थांबणार नाही, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण हळद पिकातून जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर दर दहा पंधरा दिवसाने त्याच्यावर व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. आपण या प्लॉटला फक्त एकच वेळेस दहा पाच किलो बारा एकसष्ट वॉटर सोल्युबल दिले. आतापर्यंत आपण याच्या अगोदरही वॉटर सोल्युबल वापरला नाही, याच्या नंतर वापरणार नाही. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला चांगलं उत्पादन जर घ्यायचं असेल तर जे वॉटर सोल्युबल खत आहेत बारा एकसष्ट, एकोणीस एकोणीस, तेरा चाळीस या खताचा वापर कमी करा, जेणेकरून आपल्याला पिकामध्ये त्याचा जो पुढे खर्च करायचा तो खर्च करता येईल. आणि एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत जी आपण हळद बघू शकता, आता नव्वद दिवसात झाली, पण आतापर्यंत हिला आपण एकही वेळेस भर दिलेली नाही. आता हिला आणि आपण जोपर्यंत आपली पूर्ण फुटवे वाढणार नाहीत, म्हणजे एकशे वीस दिवसाची ज्यावेळेस हळद होईल, म्हणजे शंभर दिवसाच्या वर हळद होईल, वातावरण पण आपण त्यावेळेस या कंदाला भर देईल. शेतकरी मित्र बरेच लवकरच भर देऊन ठेवतात आणि पुन्हा माती राहत नाही माती देण्यासाठी, तर अशी चूक करू नका. शेतकरी बंधवांना सर्वांना विनंती आहे की आता ज्या पण शेतकरी बंधवाचे ऐंशी नव्वद दिवसाची हळद झाली असेल त्यांनी एकरी दीड किलो फॉस्फरिक ॲसिड देऊन पिकाला फुटवे वाढण्यासाठी, अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी त्याचा फायदा करून घ्यावा. धन्यवाद.